महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, संत कबीर, संत तुकाराम या सर्व महामानवांना तुमच्या जोरदार टाळ्याच्या गजरात प्रथमतः अभिवादन करतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले, छत्रपती शिवाजी महाराज हे जे मान महामानव आहेत ते पुरत्या कुठल्या जातीसाठी मर्यादित नाहीत. ते प्रथमतः अंततः भारतीय आहेत हे बाबासाहेबांनी कॉन्स्टिट्यूशनमध्ये सांगितलेलं आहे. पण आपण आजकाल जीवन जगताना आता ह्यावेळी बोलायचं म्हणजे बाबासाहेबांचा इतिहास सगळ्यांना माहितीच आहे, पण सध्या बाबासाहेबांचे विचार आपण कसं पाहतो, समाजात कसं वागतो, कसं राहतो, कारण की आजकाल कुठली बी गोष्ट करताना माणूस जातमध्ये आणते, पण या महामानवाने कधीही जातीचा उल्लेख कुठल्याही ह्याच्यात केला नाही. बाबासाहेबांनी बी संविधान लिहिताना जेव्हा तुम्ही उद्देशिका वाचतीला तेव्हा बाबासाहेबांनी सगळ्यात पहिला शब्द टाकलेला उद्देशिकामध्ये आम्ही भारताचे लोक, आम्ही भारताचे लोक, भारताचे एक सार्वभौम समाजवादी, आणि सगळ्यात महत्वाचा शब्द म्हणजे धर्मनिरपेक्ष. आपल्या देशात राहणाऱ्या कुठल्याही एका माणसाचा कुठला धर्म नाही, एकच धर्म आहे, आम्ही भारतीय आहे आणि माणूस आहे. हे बाबासाहेबांची शिकवण आहे आणि ती शिकवण पुढे नेण्यासाठी आजच्या पिढीनं पुढे येणं गरजेचं आहे. बाबासाहेबांना संविधान लिहिताना किंवा शिक्षण घेताना खूप संघर्ष करायला लागला, सर्वांना माहितीच आहे. पण महात्मा फुलेंपासून प्रेरणा घेऊन बाबासाहेब मोठे झाले आणि बाबासाहेबांपासून प्रेरणा घेऊन अण्णाभाऊ साठे यांनी रशियापर्यंत छत्रपती शिवाजी महाराजांचा आवाज नेला. ही आमच्या महामानवांची ताकद आहे. म्हणून प्रत्येक माणसाने कुठल्याही महामानवाला जातीपुरतं मर्यादित ठेवायचं नाही, कारण की बाबासाहेब आंबेडकर हे कुठल्याही जातीला किंवा कुठल्याही धर्माला जर महत्व देत असते तर सगळ्यात पहिला बाबासाहेबांनी आरक्षण देताना एस सी आणि एस टीचा उल्लेख केला असता, पण आरक्षण देताना सगळ्यात पहिला तीनशे चाळीस कलम ओबीसीचं टाकलेलं आहे. हे बाबासाहेबांचे महत्व आहे. स्वतः या जातीसाठी नाही, सगळ्यात पहिला महिलांसाठी उद्धार करता कुठला बुवा बापा किंवा कुठला माणूस झाला नाही, पण सगळ्यात पहिला महिलांच्या अधिकारासाठी आणि हिंदू कोड बिल आणण्यासाठी आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा देणारे एकमेव महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत. हे आपल्याला समजणं गरजेचं आहे, हे महिलांना समजणं गरजेचं आहे. कारण की आजकाल जे स्त्रियांना शिक्षणाचा अधिकार किंवा बोलण्याचा अधिकार भेटलेला आहे त्यामागे सावित्रीबाई फुले, महात्मा फुले यांचे फार मोठे योगदान आहे. जेव्हा महात्मा फुले यांनी प्रथमतः भिडेवाड्यामध्ये शाळा चालू केल्या होत्या स्त्रियांसाठी, तेव्हा जेव्हा सावित्रीबाई फुले शिक्षण घेण्याचं शिक्षण देण्यासाठी स्त्रियांना जात होत्या तेव्हा त्यांच्यावर शेण शेण टाकले जाईल, दगड मारण्यात येईल, पण सावित्रीबाईने ते सहन करून देखील आपल्या विचारापासून आणि आपल्या कर्तृत्वापासून कधीही माघार घेतलं नाही. आज जे स्त्रिया इथे बसलेल्या आहेत ते बाबासाहेबांपासून, महात्मा फुलेंपासून हे सर्वांचे उपकार आहेत, म्हणून तुम्ही आज इथे बसलेला आहे, ही कधीही विसरता कामा नये. म्हणून प्रत्येकाने आपल्या अधिकाराचे स्रोत घ्यावे आणि पुढे जावे असे प्रत्येक महामानवाला वाटत असते.
पण आजकालची परिस्थिती बघता प्रत्येक जणाला आपल्या आपल्या जातीचा लयच अनुभव खूप एवढा मान आहे की कोणीच म्हणत नाही मी भारतीय आहे. आपल्या अमेरिका गेल्यामध्ये अमेरिकन म्हणतात आम्ही अमेरिकेचे आहे, जपानमध्ये गेल्या म्हणतात आम्ही जपान आहे, पण भारतामध्ये आल्या म्हणतात मी हिंदू आहे, मुस्लिम आहे. पण बाबासाहेबांनी ह्या सर्व समाज एका संविधानाखाली आणला आणि ह्या संविधानाला महत्व प्राप्त करून देऊन या दीनदलित आणि ओबीसी स्त्री आणि भारतातील प्रत्येक माणसाला अधिकार आणि महत्व प्राप्त करून देणारा आणि त्यासाठी अहोरात्र प्रयत्न करणारा एकमेव महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत. बाबासाहेबांना जेव्हा बाबासाहेब मुंबईमध्ये आले होते, मुंबईमध्ये आल्यानंतर बाबासाहेबांनी एक मूकनायक मूकनायक पत्र वृत्तपत्र चालू केले होते. मूकनायक याचा अर्थ समजून घ्या पहिला. मूक म्हणजे न बोलणारा आणि नायक म्हणजे जो बोलत नाही त्याचा नायक म्हणजे मूकनायक. यासाठी छत्रपती शाहू महाराजांनी त्यांना शिष्यवृत्ती अर्पण केली होती. सगळ्यांना वाटते एका समाजासाठी, पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना शिष्यवृत्ती देऊन परदेशामध्ये शिक्षण घेण्यासाठी पाठवणारे छत्रपती सयाजीराव गायकवाड हे पण मराठा होते. आणि बाबासाहेबांना बाबासाहेबांची पहिली मूर्ती स्थापन करणारे किंवा पहिला स्टॅच्यू उभा करणारे कोल्हापूरचे बाई माधवराव बागल हे मराठा होते. आणि छत्रपती शाहू महाराज यांची पहिली प्रति प्रतिमा स्थापन करणारे गंगाराम कांबळे हे दलित होते. कारण की कारण की आपल्याला सर्वांना माहिती आहे जातीपुरतं मर्यादित ठेवणारे हे महापुरुष कधी कधी नव्हते. पण आज पण आपल्याला खरोखर दुर्दैवाचं वाटतं या देशामध्ये बाबासाहेबांनी एकोणीसशे पन्नासला आपल्याला घटना दिली, पण याच बाबासाहेबांना एकोणीसशे नव्वदला भारतरत्न देताना सरकारने दिला, हे सगळ्यात मोठं दुर्दैव आहे. पण एकोणीसशे नव्वदला बाबासाहेब सगळ्या भारतीयांना कळले, हे मोठं सगळ्यात दुर्दैव आहे. ज्यांनी घटना लिहिली त्यांच्या घटनावर पूर्ण देश चालतोय, त्यांचा आदर्श घेऊन बाहेरचे देश प्रगती करतात आणि आपल्या देशामध्ये काय वेगळं चालू आहे. आपल्या देशामध्ये फक्त राजकारण चालू आहे, वेगवेगळ्या गोष्टीवर राजकारण. आजकाल कशावर पण राजकारण करते, काय सांगतात नाही माणसं. घरात त्या मालिका चालू असली तर बाया बायांची भांडणं असतात मालिकेमध्ये, बायका सोना लेकांची, मग त्याच्यावर चर्चा चालू असते. त्या काय काय आसाराम बापू सारखी माणसं धर्माला कनेक्ट लावून गेली पण तिची पूजा करणार, पण आसाराम बापू आपला उद्धार करता नाही, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपले उद्धार करतायत, महात्मा फुले आपले उद्धार करतायत. छत्रपती शिवाजी महाराजांनी जे स्वराज्य निर्माण केलं, बाबासाहेबांना जेव्हा संविधान लिहिताना बाहेर आल्यानंतर एक प्रश्न विचारला, बाबासाहेब तुम्ही संविधान कसं लिहिलं? तर बाबासाहेब म्हणले छत्रपती शिवाजी महाराजांनी निर्माण केलेलं स्वराज्य माझ्या डोळ्यासमोर होते आणि ते स्वराज्य मी संविधानात उतरवलं आणि सर्वांना क्षमता, समानता आणि बंधुता हे लिहून दिले. छत्रपती शिवाजी महाराजांसारखी प्रेरणा घेऊन मी आतापर्यंत हे संविधान लिह- लिहिण्यात मला कधीही कुठली अडचण आली नाही, कारण की याच्या मागं माझ्या मागे छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार होते, हे बाबासाहेबांना माहित आहे.
आजकाल प्रत्येक स्त्रियांना, प्रत्येक कुठल्याही समाजाचे असो, जे स्त्री किंवा मानव म्हणून आहे त्यासाठी झटणारे एकमेव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत. बाबासाहेब आंबेडकर जेव्हा संविधान लिहित होते तेव्हा के एम मुन्शी नावाचे एक संसदमध्ये अध्यक्ष होते, त्यांनी बाबासाहेबांना प्रश्न विचारला, बाबासाहेब तुम्ही तुमच्या लोकांना मतदानाचा अधिकार दिला, चांगली गोष्ट आहे, पण आता तुमच्या माणसांकडे नाही पैसा नाही, त्यांची परिस्थिती नाही, आम्ही त्यांच्या पैसे देऊन आम्ही त्यांची मतं विकत घेऊ. तर बाबासाहेब म्हणले बरोबर आहे तुमचं, तुम्ही पैसे देऊन आमची मतं विकत घेशीला, पण ज्या दिवशी माझ्या समाजाच्या प्रत्येक माणसाला त्याच्या मताचं महत्व कळेल तेव्हा तुमच्यासारखा भिकारी या जगात कोण नसेल. या बाबासाहेबांनी तेव्हा बोललेले होते त्यांना. तो चुपचाप राहिला, तो काय बोललाच नाही. पण आजकाल आपली लोक पाचशे हजार.